नमस्कार मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकसाठी संगणक माहिती तंत्रज्ञान खूप महत्त्वाचं असतं. ठीक आहे, आणि वीस मार्कासाठी सिंधुदुर्ग बँकेसाठी वीस मार्कासाठी आहेत. ठीक आहे, तर वीस मार्काचं या लेक्चरमध्ये आपण संपूर्ण बघणार आहोत. टाईमपास न करता लगेच सुरुवात करूया आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इसवी सन पूर्व तीन हजार ॲबॅकस या गणक यंत्रणाचा चीनमध्ये शोध प्रथमच लागला. ठीक आहे, सोळाशेमध्ये अरबाद्वारे गणितीय संकल्पनाचा युरोपात प्रसार झाला. एकोणीसशे बेचाळीसमध्ये ब्लेज पास्कलने पास्कलाईन या जगातील पहिल्या यांत्रिक यांत्रिक गणि गणकयंत्राचा शोध लावला आहे. सोळाशे बेचाळीस. अठराशे बावीसमध्ये चार्ल्स बॅबेजने डिफरन्स इंजन्सचा शोध लावला, त्याला संगणकाचा जनक म्हणतात. चार्ल्स बॅबेज अठराशे बावीस संगणकाचा जनक होय. ठीक आहे, एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये एकिन या मार्क वन हे पहिले स्वयंचलित गणक यंत्र केले. तर याच्यावरती क्वेश्चन कशा प्रकारे येईल की संगणकाचा जनक कोण होता? Charles Babbage. पहिले स्वयंचलित गणकयंत्र कोणते? मार्क एम मार्क वन, केव्हाचं? एकोणीसशे चौवेचाळीस. ठीक आहे, तर आता गणकाचे एकके बघूया मित्रांनो. तर याच्यामध्ये बीट हे सर्वात लहान युनिट असतं मित्रांनो आणि एक बाईट म्हणजे आठ बीट्स होय. ठीक आहे, याच्यावरती रिपीट क्वेश्चन होतात आणि जी पुणे पी डी सी सी बँकेची जी एक्झाम झालेली आहे त्याला दोन क्वेश्चन याच हे जे संगणकाचे एक एक आहे याच्यावरती दोन क्वेश्चन आलेले होते मित्रांनो. सगळ्या शिफ्टला एक एक दोन दोन असे क्वेश्चन आलेले होते. तर एक बाईट म्हणजे किती? आठ बीट्स होय आणि एक किलो बाईट्स म्हणजे के बी म्हणजे एक हजार चोवीस बाईट्स. आता इथे लक्षात काय ठेवायचं, हे एक हजार चोवीस तर सगळ्यांना आता खाली सेम आहे. ठीक आहे, तर के बी आणि एम बी याच्यामध्ये फरक ठेवायचा फक्त. तर एक एम बीला किती? एक हजार चोवीस किलो बाईट्स म्हणजे के बी एक हजार चोवीस के बी. एक गिगाबाईट्स एक हजार चोवीस मेगाबाईट, एक टेराबाईट एक हजार चोवीस गिगाबाईट, एक पेटाबाईट एक हजार चोवीस टेराबाईट, एक एक्झाबाईट एक हजार चो एक हजार चोवीस पेटाबाईट्स, एक जेटाबाईट एक हजार चोवीस एक्झाबाईट्स, एक योटाबाईट एक हजार चोवीस जेटाबाईट्स. ठीक आहे, तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता मित्रांनो. आता संगणकाच्या पिढ्या बघूया, सगळ्यात महत्त्वाचं हाच राहते. ठीक आहे, तर मित्रांनो एक सांगायचं इथे अपडेट द्यायची की तुम्ही आता सिंधुदुर्ग बँकेची स्टडी करताय, पण कसं स्मार्टली स्टडी करावायची आणि जेणेकरून तुमचा रिझल्ट फिक्स येईल मित्रांनो. तर सांगायचं तात्पर्य हेच आहे की तुम्हाला एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू कोणते पॉईंट्स वाचावे असं तर खूप आता संगणकाचं बुक घ्यायला गेलं तर एवढे एवढे मोठे मोठे बुक्स म्हणतात मिळतात जी केचे वगैरे, तर ते संपूर्ण पॉईंट्स वाचत बसायचे का नाही. तर क्वेश्चन कशा प्रकारे येतात आणि कशा कोणत्या पॉईंटवर विचारले जातात, exam point of view P D F आपल्याकडे अवेलेबल आहे आणि त्याच पी डी एफमधनं मी तुम्हाला शिकवतो आहे मित्रांनो. ठीक आहे, तर या पी डी एफमध्ये तुम्हाला अगोदर काय काय मिळेल ते सांगून देतो, तुम्ही थोडं ऐकून घ्या. ठीक आहे. या पी डी एफमध्ये संपूर्ण जो सिलेबस आहे मित्रांनो, संपूर्ण syllabus in detail exam point of view कशा प्रकारे आणि कोणत्या पॉईंटवरती प्रश्न येतात exam point of view P D F काढलेली आहे. प्लस याच्यामध्ये सिलेबस जो आहे तो एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, एक्झामला इनफ आहे, इतर बुक्स वाचण्याची गरज नाही आहे मित्रांनो. ठीक आहे. Syllabus exam point of view काढलेला आहे, कोणत्या पॉईंटवरती सब टॉपिकवरती प्रश्न विचारतात त्याच्यानुसार सिलेबस पी डी एफ आहे. याच्यामध्ये पी वाय क्यू मिळणार. ठीक आहे. आतापर्यंत जेवढी पण जिल्हा मध्यवर्ती बँकेची एक्झाम झाली आहे आणि सिंधुदुर्ग बँकेची एक्झाम झाली आहे क्लर्क पदाची, त्याची पी वाय क्यू संपूर्ण या पी डी एफमध्ये आहे. प्लस तुम्हाला आणखी काय मिळणार याच्यामध्ये, क्वेश्चन बँक तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी, म्हणजे हा टॉपिक झाला आहे आता संगणक, ठीक आहे, कॉम्प्युटर टोटल टॉपिक झाले. तर याच्यावरती तुम्ही जे शिकलात वाचलात याच्यावरती कशा प्रकारे क्वेश्चन येतात, जसे की बँकेचे पहिले पिढीमध्ये काय झाले, व्हॅक्यूम ट्यूबचा उपयोग झाला तर कशाचा उपयोग झाला, अशा प्रकारे क्वेश्चन क्वेश्चन बँकमध्ये आपण टॉपिकच्या लास्टला घेतलेले आहे. प्लस याच्यामध्ये काय आहे आणखी इंटरव्ह्यू पी डी एफ, म्हणजे तुम्हाला एकाच ठिकाणी संपूर्ण अवेलेबल आहे मित्रांनो. इंटरव्ह्यू पी डी एफ, इंटरव्ह्यूला कोणते क्वेश्चन विचारले जातात आणि कशा प्रकारे तुम्ही आणखी इम्प्रूव्ह करू शकता मित्रांनो, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही पी डी एफ आहे आणि याची किंमत राहील मित्रांनो तीनशे पन्नास रुपये. ठीक आहे, तीनशे पन्नास रुपये याची किंमत आहे. किंमत कोणाला जास्त वाटेल, पण मित्रांनो तुमच्या एक्झाम तुमच्या रिझल्टपेक्षा जास्त काही व्हॅल्युबल नाही आहे. ठीक आहे, तुमचा रिझल्ट व्हॅल्युबल आहे. ठीक आहे, तुमचा रिझल्ट येणं व्हॅल्युबल आहे. तर ही पी डी एफ घेण्यासाठी मित्रांनो त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा सिंधुदुर्ग पी डी एफ म्हणून, पेमेंट स्क्रीनशॉट पाठवा जेणेकरून कन्फर्म होईल आणि लगेच तुम्हाला पी डी एफ वगैरे संपूर्ण प्राप्त होईल मित्रांनो. आणि याच्यामध्ये सांगायचं आहे की मी हायलाईट केलेले आहे आणखी याच्यामध्ये जे खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तर I hope तुम्हाला समजलं असेल. समोर बघूया आपण. तर संगणकाची पहिली पिढी केव्हा आहे, एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे सत्तावन्नमध्ये. ठीक आहे, आणि याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक व्हॅक्यूम ट्यूबचा उपयोग केला जातो. तर याच्यावरती क्वेश्चन येतात की पहिल्या पिढी पिढीमध्ये कशाचा उपयोग केला जात होता, व्हॅक्यूम ट्यूबचा. यास निर्वात नलिका असे म्हणतात. या नलिकेच्या तापमानात वाढ होत असल्याने संगणकाची कार्यक्षमता कमी होत होती मित्रांनो. ठीक आहे, हे पहिल्या पिढीमधलं प्रॉब्लेम होतं. एकोणीसशे एकावन्नमध्ये निर्मित युनिव्हॅक हा या पिढीतील महत्त्वपूर्णाचा संगणक आहे. याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो, युनिव्हॅक एकोणीसशे एकावन्न. आणि या पिढीतील संगणकात इनपुटकरिता पंच कार्ड, आउटपुटकरिता पंच टेप ह्याचा उपयोग केला जात होता. तर आता याचा प्रॉब्लेम होता की तापमान वाढत होतं, तर याचं सोल्युशन दुसऱ्या पिढीमध्ये बघा. तर संगणकाची दुसरी पिढी एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे चौसष्ट या पिढीमध्ये निर्वात नलिकेऐवजी सिलिकॉनपासून बनलेल्या ट्रान्झिस्टर, इथे काय आलं ट्रान्झिस्टर, अगोदर काय होतं ठीक आहे, सांगा कमेंट करून, आता शिकलो आहे ना आपण. ट्रान्झिस्टरचा उपयोग केला जाऊ लागला, त्यामुळे संगणकाचा आकार लहान होऊन संगणकाचा आकार लहान होऊन गती वाढली. ठीक आहे, या पिढ्यामध्ये सिम्बॉलिक लँग्वेजद्वारे संगणकाला आज्ञा देणे शक्य झाले आणि कोबॉल्ट, फोर्ट्रॉन या उच्च पातळीवरील प्रोग्रॅमिंग भाषा विकसित झाल्या. कोणत्या पिढीमध्ये? दुसऱ्या पिढीमध्ये. तर या दुसऱ्या पिढीमध्ये काय लक्षात ठेवायचं, एक तर ट्रान्झिस्टरचा उपयोग झाला, गती वाढली, ठीक आहे, सिम्बॉलिक लँग्वेजद्वारे संगणकाला आज्ञा देणे शक्य झाले आणि कोबॉल्ट, फोर्ट्रॉन या उच्च पातळीवरील प्रोग्रॅमिंग भाषा विकसित झाल्या. आणि या पिढीतील संगणक कोणते? टी सी एम तेराशे एक, I B M चौदाशे एक. ठीक आहे, आता तिसरी पिढी बघूया मित्रांनो. तिसरी पिढी आहे एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर. ठीक आहे, याच्यामध्ये काय उपयोग आलं? इंटिग्रेटेड सर्किट म्हणजे I C. I सीचा उपयोग तिसरी पिढीमध्ये लक्षात ठेवा. हे आपण पिढीचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये होते. शेकडो ट्रान्झिस्टर्स सिलिकॉन धातूच्या छोट्या छोट्या पट्टीवर जोडले जातात आणि त्याच इंटिग्रेटेड सर्किट असे म्हणतात त्यास. ठीक आहे, कीबोर्ड, मॉनिटर यांचा उपयोग प्रथमच या पिढीत होऊ लागला. कोणत्या पिढीत? तिसऱ्या. प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, आणि या पिढीतील संगणक कोणते? I C L एकोणीसशे सिरीज, I B M तीनशे साठ सिस्टीम फोर. ठीक आहे, याच्यामध्ये काय लक्षात लक्षात ठेवायचं? I C, ठीक आहे, आणि कीबोर्ड मॉनिटर प्रथम उपयोग. चौथी पिढी बघूया. संगणकाची चौथी पिढी एकोणीसशे पंच्याहत्तर ते त्र्याऐंशी. या पिढीमध्ये मायक्रो प्रोसेसर आले मित्रांनो. ठीक आहे, तिसऱ्या पिढीमध्ये काय होतं? I C. याच्यामध्ये काय आलं? मायक्रो प्रोसेसर. ठीक आहे, इनपुट आउटपुट साधनाचा वापर सुरू झाला. माहिती साठविण्यासाठी hard disk, compact disc, pen drive याचा वापर केला जाऊ लागला. प्रचंड वेग, कार्यक्षमता असणारे सुपर कॉम्प्युटर हे चौथ्या पिढीचे वैशिष्ट्ये आहे. या पिढीचे चौथ्या पिढीचे वैशिष्ट्य काय आहे? सुपर कॉम्प्युटर. ठीक आहे, मायक्रो प्रोसेसर यूज होऊ लागला चौथ्या पिढीमध्ये. आता पाचवी पिढी आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते आतापर्यंत. या काळातील संगणक कृत्रिम बुद्धिमत्तेवर मतलब ए आय, ठीक आहे, कार्य करण्यास सक्षम होत आहेत. उदाहरणार्थ रोबोट. संगणकाच्या पाचव्या पिढीमध्ये क्वांटम संगणक, ठीक आहे, क्वांटम संगणक, नॅ नॅनो संगणक, ऑप्टिकल संगणक असे अत्याधुनिक संगणक विकसित झाले आहे. क्वांटम, नॅनो आणि ऑप्टिकल, ठीक आहे, आणि ए आयचा म्हणजे रोबोटिकचा उपयोग होऊ लागला. या काळातील संगणकाचा कार्य करण्याचा वेग प्रचंड आहे. ह्या तसेच संगणक स्वस्त, वेगवान, कार्यक्षम, ऊर्जा बचत करणारे आहेत. ठीक आहे, हे झालं आपण पिढी. आता इंटरनेट याचा समावेश व <clears throat> wide area network या प्रवर्गामध्ये होतो. वाईड एरिया मतलब वर्ल्डमध्ये जो नेटवर्क आहे तो. ठीक आहे, सर्च इंजन्स म्हणजे काय? हे वेबच्या संरचनेवर आधारित माहिती संग्रहित करतात व त्याचा वापर करून संपूर्ण इंटरनेट व्यापणारी व्यापारी अफाट संख्या असणारे वेब पेजेस शोधतात. ठीक आहे, गुगल हे सर्वात जास्त वापरले जाणारे सर्च इंजन आहे. याच्यावर प्रश्न येऊ शकतो आणि याच्यावर आले बरं का सर्च इंजन म्हणजे काय. ठीक आहे, पी डी सी सी बँकला जी बावीस ऑगस्टला झालेली आहे. ठीक आहे, आणि काही इतर लोकप्रिय सर्च इंजनमध्ये याहू, अल्टाविस्टा, खोज, गुरुजी, हॉटबॉट इत्यादीचा समावेश होतो. आता ईमेल, ईमेललाच इलेक्ट्रॉनिक मेल, याला पण प्रश्न आले तिसरी शिफ्टला, दुसऱ्या की तिसरी शिफ्टला पी डी सी सी बँकला. ठीक आहे, तर हा प्रश्न आहे. ईमेलचा फुल फॉर्म विचारलं होतं, काय आहे? Electronic mail. ठीक आहे. जगभरातील अनेक व्यक्ती व संस्थांना परस्परांना जोडणारी ईमेल ही इंटरनेटवरील महत्त्वाची सेवा आहे. ईमेलमधील इनबॉक्समध्ये स्वीकृत ईमेल असतात, तर आउटबॉक्समध्ये पाठविल्या पण न पोचलेले ईमेल असतात. ठीक आहे, यावरती पण प्रश्न आलेला आहे. आता डोमेन नेम, तर डोमेन नेम किती प्रकारचे आहे आणि कशासाठी असतात ते बघूया. डॉट कॉम हे व्यापारी संकेतस्थळासाठी असतं मित्रांनो, आणि डॉट ई डी यू म्हणजे शैक्षणिक स्थळ, एज्युकेशन, ठीक आहे, याच्यासाठी असतं, लक्षात ठेवा. आता M I L mill dot मिलिटरीसाठी असतं, सेना, ठीक आहे. आणि O R G dot O R G आस्थापनेचे कार्य संकेतस्थळ, ठीक आहे. आणि नेट नेटवर्किंग आर्ट्स म्हणजे सांस्कृतिकसाठी, गोर गव्हर्मेंटसाठी जी ओ व्ही, ठीक आहे. आणि I N म्हणजे इंडियन, भारतीय, आणि I N T म्हणजे इंटरनॅशनल, आंतरराष्ट्रीय, असे लक्षात ठेवायचे. आता सोशल नेटवर्किंग वेबसाईट कोणत्या कोणत्या आहे? एक्स आहे, फेसबुक आहे. एक्स म्हणजे अगोदर जे <clears throat> अगोदर ट्विटर होतं त्याच्यावर रूपांतर एक्समध्ये झालं. Facebook, Weibo, Telegram, Google plus, Instagram, Thread इत्यादी आहेत. ठीक आहे, संकल्पना बघूया आता. या संकल्पनावरती खूप क्वेश्चन येतात, रिपीट रिपीट होतात आणि खूप महत्त्वाचं आहे, I am P आहे मित्रांनो. ॲनिमेशन, आता याच्यावरती पण पी डी सी सी बँकला क्वेश्चन आले, ठाणे बँकला आले, ठीक आहे. तर हे I am P आहे मित्रांनो, व्यवस्थित स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही आणि व्यवस्थित समजून घ्या. ॲनिमेशन, ठीक आहे. ॲनिमेशन मानवी कल्पनेने संगणकावर तयार केलेली चित्रे ही सजीव आहेत असे आभासात्मक सादरीकरण करणे म्हणजे ॲनिमेशन होय. ठीक आहे. ॲनिमेशन म्हणजे काय असं प्रश्न आला होता. बसलाईनवरती पण आलं होतं. बसलाईनद्वारे डेटा सूचनाचे वहन होते. बसलाईन सी पी यूचे विविध भाग एकमेकाशी जोडतो. तर हा मेन इम्पॉर्टंट आहे. बसलाईन काय करतो? सी पी यूचे जे वेगवेगळे भाग आहेत त्यांना एकमेकाशी जोडण्याचं काम करतो. तसेच सी पी यूला सिस्टीम बोर्डच्या इतर घटकाशी जोडते. इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. तर बस बिट्स काय आहेत? बस बिट्स, बस लाईनमध्ये बिट्स एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होतात. हे बिट्स किती प्रमाणात स्थलांतरित करायचे हे ठरवायचे कार्य बस बिट्स करते. ठीक आहे मित्रांनो. आता ब्राउझर्स, वेब स्रोत पाहण्यासाठी मदत करणारे सॉफ्टवेअर म्हणजे ब्राउझर्स होय. ठीक आहे. लोकप्रिय ब्राउझर्स कोणते कोणते आहे? Mozilla, Firefox, Apple Safari. Hardware, डेटावर प्रक्रिया करून माहिती तयार करणाऱ्या उपकरणाला हार्डवेअर असे म्हणतात. कीबोर्ड, माऊस, मॉनिटर. तर येऊ शकतो प्रश्न, हार्डवेअरमध्ये कशाचा समावेश होतो? फ्लॉपी डिस्क, एका संगणकामधून दुसऱ्या संगणकामध्ये डेटा ट्रान्सफर करण्यासाठी आणि दुसऱ्या संगणकामध्ये डेटा नेण्यासाठी फ्लॉपी डिस्कचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. अगदी पातळ प्लॅस्टिक चौकोनी आकाराची डिस्कवर डेटा साठविला जात असल्यामुळे तिला फ्लॉपी डिस्क म्हणतात. याचा उपयोग लक्षात ठेवा, एका संगणकामधून दुसऱ्या संगणकामध्ये डाटा ट्रान्सफर करण्यासाठी. ठीक आहे. आता सातवं बघूया, हार्ड डिस्क. तर मोठ्या डेटा फाईल्स म्हणजे मोठा जो डेटा फाईल्स असतो ते साठविण्यासाठी याचा वापर केला जातो. मेटॅलिक प्लॉटचा वापर केला गेल्यामुळे फ्लॉपी डिस्कपेक्षा हार्ड डिस्कमध्ये डेटा जास्त साठविण्याची क्षमता असते मित्रांनो. ठीक आहे. आता मेमरी बघूया.
संगणकात मेमरी साठवण्यासाठी बायनरी सिस्टमचा वापर केला जातो. बायनरी प्रणालीमध्ये शून्य ते एक यावर प्रश्न आलेला आहे. शून्य ते एक, शून्य ते एक बायनरी प्रणालीमध्ये शून्य ते एक अंकाचा वापर केला जातो. ठीक आहे. मायक्रोप्रोसेसर, मायक्रोप्रोसेसरला सी पी यू असे म्हणतात. हे संगणकाचे हृदय असे आहे. प्रश्न येऊ शकतो, संगणकाचा हृदय कशास म्हणतात? मायक्रोप्रोसेसरमध्ये सिलिकॉन चिपचा वापर केला जातो. इंटेल उदाहरण इंटेल, I B M इत्यादी. आता रॅम, रॅमचा फुल फॉर्म आहे मित्रांनो, याच्यावरती पण प्रश्न आलेला होता. प्रिव्हियस पी वाय क्यूमध्ये प्रश्न आलेला आहे याच्यावरती, पी डी सीसला पण आलेला. रँडम ॲक्सेस मेमरी हा फुल फॉर्म आहे. ह्याच प्रायमरी मेमरी असे पण म्हणतात. तात्पुरत्या काळासाठी साठवून ठेवतो. ठीक आहे, प्रायमरी मेमरी तात्पुरत्या काळासाठी, परमनंट नाही. RAM random access memory. Microprocessor बंद केलं किंवा वीज खंडित झाला तर रॅमवरील माहिती नष्ट होते. ठीक आहे, यावरील माहिती नष्ट होते, एवढे लक्षात ठेवायचं. Temporary RAM. Protocols, protocols संगणकाच्या आधारे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी माहिती पाठवण्यासाठी किंवा संपर्क साधण्यासाठी सर्वानुमते निश्चित केलेल्या कार्यपद्धतीच्या नियमांना प्रोटोकॉल्स असे म्हणतात. इंटरनेट I P protocol. ठीक आहे, ट्रान्समिशन. तर प्रोटोकॉलचे कोणते कोणते प्रकार आहे याच्यावरती प्रश्न आलेला होता मित्रांनो, आणि याच्यावरती प्रश्न येऊ शकतो, I am P आहे. तर प्रोटोकॉल्स कोणते कोणते आहेत? I P internet protocol, T C P transmission control protocol आणि ए पी ॲप्लिकेशन प्रोटोकॉल. हे प्रोटोकॉलचे प्रकार आहेत. हे खूप इम्पॉर्टंट आहे, लिहून घ्या, पाठ करून घ्या. नोड, आता नेटवर्कशी जोडलेले कोणतेही उपकरण म्हणजे नोटवर मग ते संगणक, प्रिंटर किंवा डेटा स्टोरेज असू शकते. ठीक आहे. आता लॅन, लोकल एरिया नेटवर्क, एकाच इम-, याच्यावरती पण क्वेश्चन आलेले आहे, क्वेश्चन येऊ शकतात, इम्पॉर्टंट आहे. लॅनचं फुल फॉर्म काय आहे? Local area network. आणि याचा उपयोग कशासाठी होतो याच्यावरती खूप प्रश्न येतात. एकाच इमारतीमध्ये, लक्षात ठेवा, एकाच इमारतीमध्ये असलेल्या नोड्सच्या नेटवर्कला लोकल एरिया नेटवर्क असे म्हणतात. लॅन हे एक मेल, एक मेल अंतरापेक्षा कमी अंतरात काम करू शकते, म्हणजे एक मेलच्या अंतरात काम करू शकते. ठीक आहे, एक मेलच्या पुढे काम करू शकत नाही. ठीक आहे, आणि त्याची मालकी खाजगी संस्थेकडे असते. याचा वापर महाविद्यालय, विद्यापीठ आणि इतर काही संस्थांमध्ये मायक्रो कॉम्प्युटर लिंक करण्यासाठी, म्हणजे दोन कॉम्प्युटर आहे समजा, तर त्यांना लिंक करण्यासाठी होतो व आणि प्रिंटर व इतर स्रोत विभागून वापरण्यासाठी पण होतो. ठीक आहे. आता मॅन, मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क, नावातच आहे मेट्रोपॉलिटन म्हणजे रिजनल नेटवर्क असे याला म्हणतात. मॅन शंभर मैल अंतरापर्यंत पोहोचू शकते. ही नेटवर्क मुख्य शहरामध्ये पसरलेल्या कार्यालयाच्या इमारती जोडण्यासाठी वापरतात. ठीक आहे. आता व्हॅन, वाईड एरिया नेटवर्क, एक देशव्यापी किंवा जगतव्यापी सॉरी जगतव्यापी स्वरूपाचे नेटवर्क आहे. ही नेटवर्क रिजनल सर्व्हरला ॲक्सेस पुरवतात. ठीक आहे, रिजनल सर्व्हर मधलं मॅनला, आणि शंभर मैलापेक्षा जास्त अंतरावर कार्य करते वाईड एरिया नेटवर्क.
तर I hope तुम्हाला समजलं असेल मित्रांनो. लाईक आणि सबस्क्राईब करा. हे समोरचं खालचं संपूर्ण शिकवणार आहे. तुमचं रिस्पॉन्स चांगलं येऊ द्या मित्रांनो. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हां, तुम्हाला ही पी डी एफ घ्यायची असेल, ठीक आहे, पी डी एफ घ्यायची असेल तर त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस, ठीक आहे. संपूर्ण पी डी एफ, संपूर्ण सिलेबस आणि एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू काढलेला आहे, जसं की मी शिकवलेलं आहे त्याप्रमाणे. या नंबर व्हॉट्सअप नंबरवरती सिंधुदुर्ग पी डी एफ म्हणून टाका किंवा कोणत्या पण बँकला चालतं, हे जिल्हा मध्यवर्ती बँकला तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. तीनशे पन्नास रुपये फीस राहील याची. स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही प्राप्त करू शकता मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.